Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान झालेले आहेत आणि आपल्याला हा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यावरती खूप कर्ज झालंय, खूप म्हणजे ज्यांना तुम्ही लोन म्हणू शकता किंवा मग कर्ज, एवढं कर्ज झालंय की ते फिटत नाहीये. त्या आपली प्रयत्न खूप आहेत पण तरी सुद्धा कुठेतरी अडचण येते, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आहे. त्यासाठी आपल्याला या गणपती बाप्पांच्या 10 दिवसांमध्ये उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सलग 3 दिवस किंवा सलग 5 दिवस किंवा सलग 7 दिवस किंवा 9 दिवस असा तुम्हाला करायचा आहे. आता बघा, ऋणमुक्तीसाठी हा उपाय करतो एवढं लक्षात ठेवा. आपल्याला हा उपाय सुरू करण्याआधी ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. तुम्हाला आधी सगळ्यात आधी संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प कसा घ्यायचा? हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षत आणि एक फूल. आणि बघा, तुम्हाला तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि मी माझ्यावरती खूप कर्ज झालेलं आहे भगवंता, मी ही त्यासाठी तुझी उपासना सेवा करत आहे, मला या संकटातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखव, मला माझ्या प्रयत्नांना यश दे, मी जे काही कार्य करत आहे त्यामध्ये मला सफलता दे, असं म्हणून तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे. आता ते तुम्ही तुमचं स्पष्टपणे, आता मी जे सांगितलं असंच म्हटलं पाहिजे असं काही नाही, फक्त तुमचं नाव गोत्र माहीत नसेल तर कश्यप आणि पुढचं जे काही मी तुम्हाला सांगितलंय तर ते तुम्ही तुमच्या मनाभावापासून अंतःकरणापासून जे तुमची आवाज येईल, जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही बाप्पांसमोर एकदम स्पष्टपणे बोलायचं आहे आणि तो संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला सेवा सांगते काय करायची आहे. आता तुम्ही तो संकल्प घेत असतानाच हे पण सांगायचं की मी 7 दिवस कंटिन्यू ही सेवा करेल किंवा 3 दिवस करेल किंवा 5 दिवस करेल किंवा 9 दिवस करेल. तुम्ही किती दिवस करणार आहात ते सुद्धा त्या संकल्प करत असताना सांगायचं आहे तुम्हाला की मी 3 दिवस ही सेवा करणार आहे, मला संकटातून मार्ग दाखव, मला माझं ऋणमुक्ती होण्यासाठी मला माझ्या प्रयत्नांना यश दे, असं तुम्हाला म्हणून तो संकल्प सोडायचा आहे. आता बघा, तुम्हाला 3 याची एक दुर्वा असते, सगळ्यांना माहिती आहे. आता ही 21 दुर्वांची जुडी आहे, तर अशा तुम्हाला 21 जुड्या लागणार आहेत. दररोज 21, 11 घेऊ का 5 घेऊ का नाही, 21च जुड्या रोज लागणार आहेत. काय करायचं बघा, सगळ्या 21 दुर्वा ज्या आहेत, 21 अशा 21 जुड्या त्या गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायच्या. त्यातली एक जुळी जी आहे ती उचलायची आणि हा शेंडा जो आहे तो आपल्याकडे, म्हणजे हा शेंडा आपल्याकडे, म्हणजे हा शेंडा बघा आता मी माझ्याकडे केलाय, तर असं तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते ऋणमुक्ती गणेश स्तोत्र मी तुम्हाला देईल किंवा मग तुम्ही गुगलला देखील डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला एक जुळी घ्यायची आहे, असं हातावर ठेवायचं आहे आणि ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. ही जुळी परत आता त्या जुळ्यांमध्ये नाही, एक साईडमध्ये प्लेट ठेवा आणि प्लेटमध्ये ह्या जमा करा तुम्ही. दुसरी घ्यायची, परत तशीच ठेवायची, तिसरी घ्यायची, परत तशीच ठेवायची आणि 21 वेळा तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल 21 वेळा करायचं का, 21 जुळ्या? हो, 21च वेळा म्हणायचं आहे, 21च जुळ्या लागणार आहेत. 3 दिवसाचं करत असाल तर 3 दिवस तुम्हाला 21 21 जुड्या तयार करायच्या आहेत. आणि बघा आता ह्या 21 जुड्या अशा 21 वेळा ऋणमुक्ती एक एक घेऊन ऋणमुक्ती गणेश स्तोत्र म्हणून आपण त्या ठेवणार आहोत. आता त्या 21 म्हणून झाल्यानंतर तुम्हाला त्या 21 जुळ्यांचा हार करायचा आहे आणि तुम्हाला त्या बाप्पाला, आपल्या घरातल्याच बाप्पाला, तुमच्याकडे गणेश स्थापना झालेलीच असेल तर त्या बाप्पाला तुम्हाला घालायचा आहे. आता ज्यांच्या घरामध्ये गणेश स्थापना झालेली नाही आहे आणि त्यांना हा उपाय करायचा आहे तर त्यांनी तो हार मंडळामध्ये, तुमचं आता मंडळाचं प्रत्येक कॉलनीमध्ये मंडळ असतंच, तर मंडळाच्या गणपतीला तुम्हाला तो हार घालायचा आहे. तर लक्षात घ्या, आता आपण घरच्या गणपतीसाठी तो 21 जुडीचा हार करत असू तर अर्थात आपण मूर्तीच्या मापानुसार छोटाच हार बनवू. पण जर आता आपल्याला हा 21 जुडींचा हार मंडळाच्या गणपतीचा घालायचा आहे तर लक्षात घ्यायची, मंडळाच्या गणपतीची मूर्तीची साईज लक्षात घेऊनच तो हार बनवायचा, कारण तो हार आपल्याला बाप्पांच्या गळ्यातच घालायचा असतो. कारण तुम्ही छोटा केला तर तो तुम्ही चरणांवरच व्हावा लागेल, तो गळ्यात घालता येणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे गणपती आहे त्यांनी त्या मापाचा हार बनवून घरच्या गणपतीला घालायचा. पण ज्यांना ही सेवा करायची आहे आणि घरी गणपती बसलेला नाही आहे तर त्यांना मंडळामध्ये हा हार नेऊन घालावा लागेल. तर त्या मंडळातल्या गणपतीला जो तुम्ही हार घालणार तेवढी साईज नुसारच तुम्हाला तो हार बनवायचा आहे. <clears throat> अशी सलग 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. बघा आता मला आणखी तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही आता जर तुम्ही आज ही सेवा सकाळी केली तर उद्या देखील तुम्हाला सकाळीच जो एक वेळ आहे ना ती वेळ चुकवायची नाही. तुम्ही 3 दिवसांचा संकल्प केलाय ना, तर समजा आज संध्याकाळी 7 वाजता तुम्ही ही सेवा केली तर उद्या संध्याकाळी 7 वाजताच करा, परवा संध्याकाळी 7 वाजताच करा. जेवढे दिवसांचा सेवेचा संकल्प केलाय तेवढ्या दिवसाचा टायमिंग हा एकच असला पाहिजे. बघा, मनाभावापासून बाप्पांना प्रार्थना करा आणि बाप्पा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील अशी सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये ठेवा. आता मी तुम्हाला आणखी शेवटी एकच सांगेन की तुम्ही खूप प्रयत्न आहे तरी सुद्धा तुमचं कर्ज फिटत नाही आहे, त्यासाठी हा उपाय आहे. आपोआप कर्ज फिटणार नाही, नाहीतर मग हा उपाय केला म्हणजे आपोआप, पण मार्ग तुम्हाला नक्की सापडेल. तुमचं काम अडकलेलं आहे तर बाप्पा तुम्हाला त्या त्या मार्गामधून तुम्हाला नक्की तुम्हाला मार्ग दाखवेल आणि तुम्ही ज्याही कष्टामध्ये अडकलेले आहात बाप्पा तुमची मदत नक्की करेल. अशीच भावना माझी बाप्पा मदत करेल अशीच भावना मनामध्ये ठेवून तुम्हाला तो हार बाप्पांना घालायचा आहे. असंच तुम्हाला सरळ रोज नवीनच जुड्या घ्यायच्या, त्यात चालणार नाहीत. दुसऱ्या दिवशी तो हार काढायचा, परत आपण करून दुसरा घालायचा. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा, रोज रोज संकल्प करण्याची गरज नाही आहे. नाहीतर मग रोज रोज कराल तर पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहात तेव्हा संकल्प तुम्ही करून घ्यायचा. तर ही ऋणमुक्ती गणेश स्तोत्राची सेवा तुम्ही आवर्जून करा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.